नमस्कार सर्वांना, तर कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आताच रील्स वगैरे बनवून झाल्या, तर कशी दिसते साडी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता हे पसारा आवरून घेईल इकडचा पसारा, म्हणजे काय माझेच कपडे आहेत ते रील्स बनवल्या त्या साड्या, जे रील्स बनवते ते साड्या काढून ठेवते, ते एवढं पसारा होऊन बसला, एवढ्या साड्या साठल्या. आता ते सगळ्या पूर्णपणे लावून घ्यायच्या व्यवस्थित घड्या वगैरे करून. इथे पण थोडेसे कपडे आहेत ते आवरून घेईल. दररोज साड्या लागताना मला रील्स बनवायला, त्याच्यामुळे ते साठून जातात तिथं भरपूर. तर हे बघा, हे पण इकडे ते तर नेहमीचंच आहे एवढं पसारा. दररोज बांगड्या मॅचिंग, कानातले मॅचिंग, परत गळ्यातलं सगळं सगळं मॅचिंग मॅचिंग लागतं, म्हणून ते सगळं बाहेर निघतं पसारा, थोडं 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 करता करता. चला तर आता मी इथलं सगळं आवरून घेते, पहिले साड्या आवरून घेते सगळ्या, मग नंतर ते आवरून घेईल मेकअपचं. चला इथं पहिले चटई अंथरून घेईल, म्हणजे चटईवर साड्या वगैरे ठेवता येतात मला. खाली धूळ वगैरे लागते साड्यांना, म्हणून आहेत पडदे. बघा एवढ्या साड्या, ब्लाऊज, ड्रेस सगळं ठेवून दिलं इथंच. भरपूर कपडे निघतात भरपूर. सगळ्या घड्या करायच्या, कपाटात ठेवायच्या, दिवसभर काम चालू असतं दिवसभर. किती कपडे साठले इथं, किती साठले कपडे. ड्रेस तेवढ्याच, साड्या तेवढ्याच. त्यातले काही कपडे धुवायचे आता, धुवायचे म्हणजे कसे एखाद दुसरं धुवायचे असतील, सगळे तर धुतलेलेच आहेत. साड्या तेवढ्या धुवायच्या ठेवायच्या. बघा एवढ्या साड्या निघतात. गादीवरचं बेडशीट पण बदलायचंय मला, पण बदलेल थोड्या वेळाने, पहिले हे तर करून घेते. धूळ तर एवढी येते, बापरे खूप धूळ येते.
किती पसारा तरी आवरा घरामध्ये बाप, होतच होतच किती आवरा. त्याची साड्यांच्या पटा, त्याच्यामुळे मी एवढ्या ठेवून दिल्या साड्या. जरा ऊन पडलं ना म्हणून म्हटलं नंतर कपडे धुवून टाकते, हे साड्या धुवून टाकता येतील. साड्या लगेच वाळून जातात, पण त्याच्यासाठी पण जागा लागते ना भरपूर टाकायला. तशी आहे आमच्यात जागा, पण दुसरेही कपडे असताना वाळत टाकलेले, मग ते थोडेसे कमी झाले ना मग हे धुवून टाकत असते साड्या वगैरे. दोन दोन धुवून टाकल्या की होऊन जातं मग. एवढे ब्लाऊज बापरे, असं उचकून पाचकून जातं दररोज दररोज वेगवेगळं ब्लाऊज साडी लागते. त्याचे एवढं घडा करायला लागते मला. जेवढ्या बसतात तेवढ्या ठेवून देते, बाकी दुसऱ्याच्यात ठेवायला लागतील अजून. याच्यातल्या साड्या याच्यातल्या काय काढायला लागतील वेगळ्या रील्स बनवायला. तर भरले याच्यात एखादी बसेल साडी, बस अजून एक बसेल, दोन बस त्याच्यात त्याच्यात बसतील भरपूर, कारण बॅग काढल्या ना मी साड्या, त्याच्यात जास्त बसतील. इकडे साड्यांचं दोन्ही ब्लाऊज पसारा होत राहतो ड्रेस मध्येच. साडी कशी काय राहिली, साडी राहिली वाटतं वरती ठेवायची.
जे लागेल ते काढायचं, जे लागेल ते काढायचं ब्लाऊज. त्याच्याने असं उचलून जातं सारखं, नेहमी पसारा होतो. आठ दिवस सुद्धा व्यवस्थित राहत नाही हे. हे ब्लाऊज धुवून याच्यात ठेवायचे, एवढं नाही बसणार. दुसरे एक आहे बॅग ब्लाऊज ठेवायला, दोन बॅग आहेत ब्लाऊजचे. किती आवरा कपाट, किती खूप आवरते तरी सारखं सारखं पसारा होतो. झालं इथं माझं आवरून आता ठेवून देते. ड्रेस ठेवायचे राहिले बघ, ड्रेस पण ठेवून देते लगेच. वर राहिले की वरतीच राहून जातील मग ड्रेस. पडलं की वरतीच पडून राहतात तसंच. असं व्यवस्थित बसतं पण आणि काढता पण येतं व्यवस्थित. ड्रेस साड्या घालून अशी बॅगमध्ये ठेवले. काही हँगरला पण अडकवते, पण सगळ्याच नाही बसत ना हँगरला, मग पडता खाली. चला ते ठेवून देते बॅगावरती मी.
असे जाड कपडे तर वाळतच नाही पावसाळ्यामध्ये लवकर. जसं जसं ऊन पडेल तसं तसं धुवून टाकेल आता कपडे. जे धुवायचे ते ठेवले बाजूला काढून, सगळं जिथल्या तिथं ठेवलं म्हणजे सापडतं लगेच. चला तर आता मी ड्रेसिंग टेबल आवरून घेते घेते पटापट आवरून. इथलं पण एवढा पसारा आहे बघितलं का? बांगड्या हे कानातले हे काढायला काय नाही, लगेच लगेच निघून जातं, पण पसारा नंतर आवरणं शक्यच नाही. कसं इथं एवढा पसारा होऊन जातो ते सुद्धा समजत नाही, एवढं पटापट लगेच. आता जशा आहेत तशा बांगड्या ठेवून देते, मला जसं लागतं तसं मी काढतेच बाहेर. मॅचिंगच्या साड्यांवर परत लागत राहते ना मला मॅचिंग बांगड्या, जशा आहेत तशा ठेवून देते पटापट. कारण किती अशा ठेवल्या ना वेगवेगळ्या करून तरी त्या मला वेगवेगळ्या साड्यांवर वेगवेगळ्याच लागतात, त्याच्यामुळे ते नंतर अशाच होणार आहेत. जशा जशा आहे तशा ठेवून देते आता. इथं काही एकसारख्या आहेत ते वरच्या वरच्या ठेवून देते एकसारख्या करून, कारण तिथं तेवढ्या बसत नाही बांगड्या, म्हणून इकडे दुसरा बॉक्स आहे ना बांगड्याचा, त्याच्यात ठेवत असते. रेड वेगळ्या, ब्लॅक वेगळ्या, हे सगळं वेगवेगळ्या ठेवून देते. हे गळ्यातलं तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, कसं आहे, छान आहे का?
हा बॉक्स आहे का, याच्यात ठेवून देते. ब्लॅक आणि रेड आहे ते ठेवते. म्हणजे ह्या कसं आहे, मला नेहमी नाही लागत ना ह्या बांगड्या, म्हणून इथे ठेवते. आणि तिथे बसतही नाहीत. अजून कोणत्या आहेत का बघते ठेवायच्या, म्हणजे पूर्ण ठेवूनच त्याची चेन लावता येते. हां, माझ्या हातातल्या बांगड्या ठेवायचं बाकी नाही का. तरी म्हटलं एवढा बॉक्स कसं काय रिकामा आहे बांगड्यांचा. हे पण ठेवून देते लगेच काढून, नाही का, उगाच कशाला वरती पडून राहता मग. अजून लगेच दोन दिवसामध्ये तर इथे पसारा होऊन जाईल लगेच. काढल्यावरच होतं म्हणा, पण मीच काढते, दुसरं तर कोणी नाही काढत, मलाच लागतं नेहमी नेहमी. असे ठेवल्या बॉक्समध्ये बांगड्या. झालं आता लावून देते बांगड्यांचं झालं. आता हे कानातले कानातले सगळं व्यवस्थित ठेवायला लागतील. कानातले प्रत्येक प्रत्येकाच्या ह्याच्यात ठेवायला लागेल. झाले कानातले पण ठेवून झाले. थोडंसं घेरीतलं आवरून पुसून वगैरे घेऊन घेरीतलं.
खूप धूळ येते, खूप. किती पुसा किती आवरा. झालं, स्वच्छ वाटतं लगेच आवरल्यानंतर. तर झालं आता माझं इथलं आवरून, पुसून वगैरे घेतलं. खूप धूळ येते ना, मग ते घाण दिसतं. आता बेडवरचं एवढंच राहिलं आवरायचं, ते आवरून घेते आणि बेडशीट बदलून घेते तेवढं. आता बेडवरचं एवढंच राहिलं आवरायचं, ते आवरून घेते आणि बेडशीट बदलून घेते तेवढं. बेडशीट बदलायचं. चार पाच दिवस झाले बेडशीट बदलत बदलत म्हटलं, काय बदललं नाही झालं. ऊनच नाही ना आलं, तर ऊन असतं तर लगेच बदलून बदलून बेडशीट. ऊन धुवायला लागतं ना, वरीच भरपूर कपडे पडलेले आहेत धुवायचे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, जेव्हा ऊन पडेल तेव्हा बदलता येईल बेडशीट. आता दोन दिवसात ऊन पडतंय त्यामुळे काय नाही वाटत. ते झाकून लगेच काय करणार सफाई. बेडशीट वगैरे केल्यानंतर साडी काम नाही होत मला, साडी घातलेलं असलं की कामच नाही होत पटापट.
बेडशीट बदलून झालं, सगळे आवरून झालं इथलं. लावून घेते खोळा लगेच. चला, बरंचसं काम झालं आज. व्हिडिओ बनवून एवढं काम झालं. साडी कशी खोचली म्हणाल, कशी खोचली, कारण कामामध्ये ना असं खोचल्याशिवाय काम होतच नाही. चला, तर आता बाकीचं आवरून घेते. बाकीचं आता हे इथलं झाडून वगैरे घेते. तर झालेलं आहे माझं सगळं आवरून. हे बघा, तिकडं थोडंसं राहिलंच आहे, ते काय धुवायचे कपडे आहेत, नंतर थोडंसं ऊन पडल्यानंतर धुवून टाकेल कपडे. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.